नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण काजू अंडा मसाला बनवणार आहेत. ते ओले काजू असतात ना, जे कोवळे गर असतात ना, ते आहे ते. त्याच्यामध्ये मी गरम पाणी टाकून ठेवलं होतं, जेणेकरून छान भिजले की मग त्याचे सालपटं काढायला बरे पडतात. मस्त असे सोल म्हणजे दोन भाग करून त्याच्यातले गर काढलेले आहेत. काजूची जी मोठी बी असते अख्खी ना कोवळी, त्यातले. आणि त्याच्यानंतर हे आता गर आपण भिजत टाकायचे असतात गरम पाण्यात, जेणेकरून त्यातला चीक वगैरे सगळा निघून जातो. आणि मग गराचे साली पटकन इझिली बघा कशा मस्त अशा एका हातानेच मी हे करते तरी पण छान असे साली निघून जात आहेत. अशा पद्धतीने आपण सगळे गराच्या साली काढून घेणार आहोत इथे. बघा जास्त नाही आहेत गर, जेवढे आहेत तेवढ्या ह्याच्यामध्येच. त्याचबरोबर आणि अंडीही उकडून घेतलेली आहेत, उकडून सोलून दोन भागामध्ये कट करून घेतलेली आहेत. कुठलाही वाटण वगैरे न बनवता मस्त असं आपण काजू अंडा मसाला बनवणार आहोत. कढई ठेवलेली आहे गरम करायला, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, तेलावर टाकलेलं आहे कढीपत्त्याची पाने. त्याचबरोबर चॉपरमध्ये चॉप करून घेतलेला कांदा आणि टोमॅटो, दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे, एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे. आणि आता हे मस्त फाईनली चॉप करून घेतलेलं आहे चॉपरमध्ये. त्याच्यानंतर मस्त असं तेलावर परतवायचं आहे. कांदा टोमॅटो मस्त थोडासा सॉफ्ट व्हायला पाहिजे तोपर्यंत. तुम्ही पाहिजे तर झाकण ठेवू शकता किंवा बिना झाकणाचा असाचही परतवून घेऊ शकता. बघा यातलं पाणी सगळं आपण सुकलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकणार आहोत आलं लसूण पेस्ट. एक जवळपास चमचाभर मी आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. तुम्ही आलं लसूण पेस्टऐवजी ठेचलेला आलं आणि लसूण वगैरे तसंही वापरू शकता. त्याच्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे, छान असं परतवून घ्यायचं आहे तेलावर. त्यानंतर याच्यामध्ये टाकायचं थोडंसं पाणी, जेणेकरून मस्त असं ग्रेव्हीसाठी ना हे कांदा टोमॅटो छान सॉफ्ट होईल, अजून प्रॉपर असं त्याचं एक ग्रेव्हीसारखं बेस होईल. त्याच्यासाठी आपण ह्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर ह्याला छान शिजू द्यायचं आहे. त्यातलं पाणी आता आटेपर्यंत पुन्हा ह्याला छान शिजू देऊया. पहिले पाण्यात टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि त्याला शिजू द्यायचं आहे. इथे तुम्ही पाहिजे तर झाकण ठेवू शकता, मी बिना झाकणाची छान शिजवून घेतलेली आहे. बघा मस्त अशी स्मॅशी स्मॅशी ग्रेव्ही तयार झालेली आहे इथे आपली. त्याच्यानंतर इथे आता मसाले टाकणार आहोत आपण. हळद टाकायची आहे, लाल तिखट टाकायचं आहे, घरगुती मसाला टाकलेला आहे मी इथे, जेणेकरून जास्त तिखट नाही आहे पण कलर वगैरे छान येतो याच्यामुळे. आणि त्याच्यानंतर धनाजिरा पावडर टाकायची आहे, त्यानंतर थोडासा गरम मसाला. आणि मी इथे चिकन बिर्याणी मसाला वापरलेला आहे. जो चिकन मसाला वगैरे असतो ना तोही वापरा, त्याच्याने चव खरंच खूप छान येते. माझ्याकडे चिकन मसाला नव्हता, माझ्याकडे चिकन बिर्याणी मसाला होता, त्याच्यामुळे मी तो थोडासा वापरलेला आहे, जवळपास एक चमचाभर एवढा. पण त्याचीही चव खूप मस्त आली याला आणि काजू अंडा मसाल्याला. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, अशा पद्धतीने तुम्हालाही आवडेल. आता हे मसाले टाकून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. कांदा टोमॅटोच्या याच्यामध्ये सगळं व्यवस्थित आपले मसाले छान कोट व्हायला पाहिजे, छान मस्त त्याच्या तेलावर जे आहेत ना आपण मस्त फ्राय व्हायला पाहिजे, कुठेही जळता कामा नये.
जर तुम्हाला खूपच ड्राय वाटत असेल ना तर याच्यामध्ये तुम्ही पुन्हा पाणी टाकून थोडंसं अजून शिजवू शकता, जर खूप सुकं सुकं असं वाटत असेल तर. त्याच्यानंतर सगळे आपण काजू जे आहे सोलून घेतलेले ते टाकलेले आहेत. सोलून झाल्यानंतर 2-3 वेळा पुन्हा पाण्यातून धुवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण वापरलेले आहेत. काजू व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. काजू काही जास्त नव्हते, थोडेसेच होते, त्याच्यामुळे मी तेवढ्या ह्याचंच वापरलेलं आहे. आणि त्याच्यानंतर 4 अंडी इथे उकडून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर उकडून सोलून कट करून घेतलेले आहेत 2 भागामध्ये. आता याच्यामध्ये थोडंसं लागेल तसं ग्रेव्हीला पाणी टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याला शिजवायचं आहे. काजू फक्त भिजवलेले आहेत, शिजवलेले नाही आहेत, त्याच्यामुळे काजू छान शिजायला गेले पाहिजे, त्याच्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्याला शिजू द्यायचं आहे. इथे चवीनुसार मीठ टाकते आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथे खूपच सुकं सुकं आहे, त्याच्यामुळे मी पुन्हा अजून थोडंसं पाणी टाकणार आहे याच्यामध्ये, जेणेकरून काजूही चांगला व्यवस्थित शिजला गेला पाहिजे. आणि नंतर ती आपण ग्रेव्ही आपल्याला, मी इथे काजू अंडा मसाला बनवते मग तो सुक्का बनवणार आहे, तुम्हाला पाहिजे तुम्ही ग्रेव्ही टाईप बनवू शकता. आणि इथे 5 ते 7 मिनिटांनंतर मस्त काजू असे शिजले जातात. लो टू मीडियम फ्लेमवर ठेवलात ना तर छान शिजले जातात. त्याच्यानंतर एक 7-8 मिनटं म्हणजे छान म्हणजे 80% वगैरे काजू शिजले ना की याच्यामध्ये आता बॉईल अंडी जी आहेत ना ती याच्यामध्ये सोडायची आहेत. एक एक अंडं ठेवते आहे व्यवस्थित सेपरेट सेपरेट असं. आणि त्याच्यानंतर याच्यावर चमच्याच्या साहाय्याने थोडीशी ग्रेव्ही जी आहे ना ते आपण प्रत्येक ह्याच्यावर टाकायची आहे अंड्याच्या कापांवर, जेणेकरून ती छान ग्रेव्हीचा फ्लेवर जो आहे तो अंड्यामध्ये प्रॉपर आतमध्येपर्यंत जाईल. मस्त असं अंडंही छान ज्यूसी वगैरे होईल. त्याच्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. प्रत्येक अंड्यावर ही ग्रेव्ही थोडीशी टाकून घेते आहे आणि पुन्हा आपण 5 ते 7 मिनटं त्याला छान शिजू द्यायचं आहे, कारण का अंड्याचाही फ्लेवर उतरला पाहिजे त्या आपल्या काजू करीमध्ये ज्या बनवली आहे खाली जी ग्रेव्ही ना अंडा मसाला काजू अंडा मसाल्यामध्ये. त्याच्यानंतर 5 ते 7 मिनिटानंतर मस्त असं बघा छान उकळ आलेला आहे. त्याच्यानंतर छान शिजलं गेलेलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे भरपूर अशी. त्याच्यानंतर मी आता अशाच पद्धतीने सर्व केलेलं दाखवलेलं आहे तुम्हाला. बघा मस्त असं शिजलं गेलेलं आहे आणि असंच दाखवलेलं आहे, कारण का दिसायला खरंच खूप सुंदर दिसत होतं. तुम्ही मला कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.